वाल्मिक कराड जेलमध्ये आहे आणि एका खुनाच्या प्रकरणात आहे. याचाच अर्थ धनंजय मुंडेंनी प्रूव्ह केलं की वाल्मिक कराड आणि ते एकच आहे. खरं तर वाल्मिक कराड जेलमध्ये आहे आणि एका खुनाच्या प्रकरणात आहे. याचाच अर्थ धनंजय मुंडेंनी प्रूव्ह केलं की वाल्मिक कराड आणि ते एकच आहे आणि धनंजय मुंडेंच्या सपोर्टमुळेच वाल्मिक कराडांची गुन्हेगारी प्रवृत्ती फोफावलेली होती आणि वारंवार त्या भागातील जनतेनं मागणी केलेली आहे की या देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणात धनंजय मुंडेंच्या पाठिंब्यानेच या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि धनंजय मुंडेंनी आपल्या वक्तव्यातून ते सिद्ध केलेलं आहे. हे होत असताना परळीतले जे उमेदवार आहे, विधानसभेला ज्या पद्धतीनं booth capturing असेल, बूथवर दादागिरी असेल, दुसऱ्या उमेदवारांना येऊ सुद्धा द्यायचं नाही अशा पद्धतीनं स्थिती होती, तशीच पुन्हा होऊ शकते अशी भीती नगरपालिकेच्या सगळ्या उमेदवारांनी व्यक्त केलेली आहे. तसंच बीडमध्ये चालू आहे, पूर्ण जिल्ह्यामध्ये निवडणूक आयोगानं याच्यावर सुस्पष्ट भूमिका घेण्याची गरज आहे. पोलीस यंत्रणेने सुद्धा याच्यात ॲग्रेसिव्ह वागण्याची गरज आहे. परंतु या ठिकाणी पोलीस यंत्रणा असो, प्रशासनाची यंत्रणा असो, ही सत्ताधारी पक्षाला कशी मदत होईल असा प्रयत्न करतो, परंतु याला निश्चित आम्ही विरोध करू, याच्याविरुद्ध आवाज उठवू.
राज्य निवडणूक आयोगाकडे काल तुम्ही शिष्टमंडळ घेऊन गेला होता. तुम्हाला वाटतंय का नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये पण तुम्हाला फटका बसू शकतो त्या त्रुटींचा?
बिलकुल, कारण ज्या पद्धतीनं मतदार याद्या झालेल्या आहे, या मतदार याद्या करताना मोठ्या प्रमाणावर घोळ झालेलाच आहे. भौगोलिक रचनानुसार ही मतदार यादी होत असताना कित्येक प्रभागामध्ये बाहेरचे लोक इथं आले आणि इथले लोक बाहेर फेकले असं अनेक ठिकाणी नव्हे, प्रत्येक ठिकाणी तक्रारी आहेत आणि या तक्रारी एका ठिकाणच्या नाही तर प्रत्येक ठिकाणच्या आहे. याच्याविषयी राज्य निवडणूक आयोगाने भूमिका घेतली पाहिजे, कारण लोक काही एक एक करून कोणतेही ऑब्जेक्शन देत नसतं, लोकांना मतदानाच्या दिवशीच जाग येत असते या विषयाची. म्हणून राजकीय पक्षांनी असे काही ऑब्जेक्शन सादर केल्यानंतर त्याची शहानिशा करा. असं आम्ही म्हणत नाही की आम्ही म्हटलं ते कराच, पण आम्ही जे म्हणतो त्याची शहानिशा करा, ते सत्य असेल तर त्याच्यावर कारवाई करा. राज्य निवडणूक आयोग बहुधा याच्यावर सकारात्मक प्रतिक्रिया, सकारात्मक वागण्याची शक्यता निश्चित आहे.
सर, काल तुम्ही निवडणूक आयोगाला भेटलेत, परंतु काँग्रेस मात्र कुठेतरी नाराज झाली तुमच्यावर. काँग्रेसला विश्वासात न घेता तुम्ही भेटलात असं त्यांच्याकडे सांगण्यात येत आहे.
असं काही नाही आहे, याच्यातला विषय महत्त्वाचा आहे, हे काही पक्षीय विषय नाही आहे, हा विषय सगळ्या मतदारांचा आहे. उद्या काँग्रेसने असे काही भूमिका घेतली तर आमचा त्या भूमिकेला पाठिंबा आहेच. उद्या त्यांनी बोललं तर आम्ही त्यांच्यासोबतही जाऊ, आमची काही अडचण नाही.